हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? मी पण बरी आहे. तर आज दुपारचं आमच्याकडं भाजीला काहीच नाही आहे, तर म्हणून मग मी आता मस्त अशी झणझणीत मस्तपैकी झिंग्याची चटणी बनवणार आहे. तर चला मग कशी बनवते मी झिंग्याची चटणी बघूया. आणि खूप आवडती मला, तर समीरला पण खूप आवडती. चला मग बघूया. तर इथे बघा मी झिंगे घेतले, झिंगे किंवा सुकट काय जे म्हणतात तुम्ही त्याला, हे घेतलं. एक कांदा घेतला या साईजचा आणि इथे एक टमाटर, कोथिंबीर. आता हे कट करून घेते. तर इथे बघा मस्त असं एक बारीक बारीक टमाटर कापून घेतलं आणि कांदा पण बारीक कापून घेतला, कोथिंबीर पण. तर आता इथे ठेवलेली आहे मी कढई आणि कढई छान तापली, त्याच्यानंतर हे टाकून दिले याच्यात. तर इथे बघा हे थोडेसे परतवून घेते, म्हणजे थोडे भाजून घेते. हे बघा हे मस्त आता भाजून गेलेले आहे ते. हे बघा छान भाजल्याच्या नंतर याच्यात आपल्याला पाणी वतून घ्यायचं. तर याच्यात मी घेतलं पाणी वतून. आता हे पाण्यातून काढून घ्यायचे, कारण अगोदर जर हे केले धुतले ना तर मग ते चिपकतात, भाजता नाही येत. म्हणून हे अगोदर भाजून घेतले आणि नंतर धुवून घेते. आता इथे बघा मी ठेवलेली आहे कढी, कढई कढईत वतलं तेल, दोन उबळ्या. तेल तापल्याच्या नंतर याच्यात टाकली मी थोडीशी जी मोहरी आणि मोहरी छान अशी तडकल्याच्या नंतर टाकून घेतले जिरे आणि जिरे तडकल्याच्या नंतर कांदा, आता बघा कांदा छान असा भाजला, त्याच्यात मी टाकलं तिखट जेवढं लागेल तुम्हाला तेवढं मी अर्धा चमच टाकलं, थोडीशी हळद आणि अगदी थोडासा गरम मसाला. याला थोडंसं परतवून घेते आणि परतवून घेतल्याच्या नंतर त्याच्यात टाकणार आहे टमाटर. टमाटर पण छान असं परतवून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं आता याला पाच मिनिट. आता बघा टमाटर छान असं भाजलेलं आहे. आता मी याच्यात टाकणार आहे अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण अगोदरचं मीठ असतं याच्यात सुकटमध्ये, म्हणून थोडंसंच टाकते. तर हे बघा आता मी थोडंसं मीठ टाकलं, याला परतवून घेते. हे बघा छान आता परतवून घेतलं आणि आता याच्यात हे टाकून देते मी सुकट, कारण याच्यात पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे आता आपल्याला, कारण हे धुवून घेतले ना त्याच्यामुळे अगोदरच ओले असतात. तर इथे बघा मी टाकून घेतले हे आता, आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आता याला मस्त अशी परतवून घेते. आता बघा छान असं परतवून घेतलं मी. आता याला पाच मिनिट बारीक गॅसवरती ठेवून देते. तर चला आता आपण बघू झाली का झिंग्याची चटणी. आणि बघा मस्त अशी वाफ आली आणि चटणी मस्त खाण्यासाठी तयार झालेली. या मग खायला कोणाकोणाला आवडती तर.
तर इथे बघा गरमागरम अशी चटणी खाण्यासाठी तयार आहे. या मग खायला. तर इथे बघा चपाती आणि झिंग्याची चटणी, ज्वारीची बाजरीची भाकर असली तर आणखीनच भारी लागती, पण आता मला करायचा कंटाळा आला. तर चला मग कोणाकोणाला आवडली चटणी नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खायला पण या. चला मग भेटूया.